सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आर्थिक अडचण आहे तर हा व्हिडिओ आवर्जून बघाच. घरात तुमच्या पैसा टिकत नसेल, तुम्ही कष्ट घेतात त्या कष्टाला फळ मिळत नाही आणि कमावलेला पैसा घरात आला की खर्च होत असेल विनाकारण, काही ना काही अडचणी येतात आर्थिक, आणि आर्थिक अडचण असली की स्वप्न पूर्ण होत नाही, कारण या जगात पैशाशिवाय काहीच होत नाही. पैसा आहे तरच माणसाला या जगात किंमत आहे. आपल्या मुलांना सर्व सुख ऐश्वर मिळावे म्हणून प्रत्येक व्यक्ती रात्रंदिवस झटत असते. या महागड्या जगात आपल्या लेकरांनाही इतर मुलांप्रमाणे शिक्षण, सर्व सुख सोयी, हौस मौस मिळावी म्हणून आई वडिलांची हीच इच्छा असते. म्हणून आपल्या घरात प्रत्येक महिलांनी हा उपाय करायचाच आहे. उपाय कोणता जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल कृपया सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा, म्हणजे असेच माहितीपूर्वक आणि हितकारक व्हिडिओ जेव्हा मी चॅनलवर शेअर करेल पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. पैसा कमवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती दिवस रात्र मेहनत कष्ट घेते, करते. काहींना तर आपलं घर, गाव, देश देखील या पैशासाठी सोडावा लागतो. काही पैसा कमवतात त्यांना पैसा पुरतो, बरकत होते, बचत होते घरात. काही लोकांना पैसा कमवला की घरात पुरत पण नाही आणि बचत पण होत नाही. काहींना काही घरात अडचणी येतात, पैसा विनाकारण खर्च होतो. त्या घरातल्या महिला खूप प्रयत्न करत असतात. मी बघितलंय, महिला खूप खूप उपाय करतात आपल्या घरात बचत करण्याचा, पण काही कारणाने आर्थिक अडचण येतच असते. आजारपणा म्हणा किंवा विनाकारण पैसा खर्च होतो. कष्ट घेऊन घरात पैसा लक्ष्मी टिकत नसेल तर आज तुम्हाला मी एक उपाय असा सांगणार आहे. या उपायासाठी तुम्हाला फक्त 11 रुपयांचीच गरज आहे. बाकी कुठल्याच महागड्या वस्तू मी तुम्हाला सांगणार नाही. तुमचे पैसे तुमच्याकडेच राहणार आहे, तुम्हाला काही विकत सुद्धा आणायचं नाहीये. इतका साधा सोपा सरळ उपाय आहे जो तुम्हाला आवडेल सुद्धा. आणि मी म्हणेल माझी प्रत्येक मैत्रीण महिला हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा उपाय करणार आहे. फक्त आपल्याला 11 रुपयांची गरज आहे. बाकी कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. मी म्हणेल शुभ दिवस बघून हा उपाय करा. तसा तर आपल्या स्वामींसाठी प्रत्येक दिवस शुभ असतो, प्रत्येक घडी, प्रत्येक वेळ काळ शुभच असतो. आपल्या पाठीशी स्वामी आहे तर कशाला घाबरायचं. प्रत्येक दिवस प्रत्येक वेळ आपल्यासाठी शुभ आहे. पण आपण म्हणतो ना बघून घ्यावं पंचांग वगैरे, आपल्या मनाची ती समजूत असते म्हणून बघून घ्यायचं. तसे स्वामी पाठीशी आहे. फक्त हा उपाय राहू काळात करू नये. महिन्याचा पगार होताच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल.
तर राहू काळ या वर्षात रविवार ते शनिवार दिवसभरात केव्हा असेल याचा सुद्धा शॉर्टमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघा नक्की जाऊन. तुम्हाला वर्षभर रविवार ते शनिवार राहू काळ कोणत्या वेळात असतो ते कळून जाईल, अगदी शॉर्टली 1 मिनिटात कळून जाईल. बाकी तुम्ही हा उपाय सकाळी आंघोळीनंतर केला तरीही चालेल किंवा दिवे लागणीला संध्याकाळीही हा उपाय करू शकता. हा उपाय महिलांनीच करायचा आहे, पुरुषांनी माझ्या दादांनी केला तरीही चालेल, पण महिला आपले तांदूळ वगैरे कुठं ठेवतात त्यांना माहीत नसेल तर मी म्हणेल महिलांनीच उपाय केला तर चांगला. आपल्या घरात महिलांनीच उपाय, आपला उपाय आपल्यालाच करायचा असतो. उपाय करताना मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, एकादशी करू शकतात. एखादा सणवार असेल तुम्ही तेव्हा सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, फलदायी ठरतो. उपाय करताना कुणालाच सांगू नका, गुपचूप करा. तुम्ही शेजारी पाजारी तुमच्या मैत्रिणींशी गप्पा मारत असाल, बसला असाल, हा उपाय केला असं सांगू नका. फक्त एवढंच करा, गुपचूप करा. आपल्या सुख शांती लक्ष्मी मातेसाठी, आपल्या घरात लक्ष्मी यावी, टिकून राहावी पैसा, आपल्या नवऱ्याच्या पगाराला बरकत यावी यासाठी, आणि तुम्ही जरी कमवत असाल तुमच्या पैशाला बरकत यावी यासाठी हा उपाय आहे. असे उपाय गोष्टी करताना मौन धरावे. तुम्ही तुमच्या घरात सुख समृद्धी बरकतसाठी काय काय करता सर्वांजवळ कधीच बोलू नये, शेअर करू नये. आपली वाटणारी माणसंसुद्धा जळाऊ वृत्तीचे असू शकता. तुमच्याजवळ जर चांगली माणसं असतील, मी त्यांना कधीच वाईट म्हणत नाहीये, पण असतात लोक असे जळाऊ वृत्तीचे. आजकालच्या जगात आपल्यापेक्षा कुणी पुढे जाऊ नये अशी विचारधारणा दिसून येते लोकांमध्ये, म्हणून सांगते तुम्हाला, उपाय करताना कुणाला सांगू नका. अगदी जवळचे नातेवाईकसुद्धा आजकाल बदलू लागलेले आहे. दुसऱ्यांच्या ताटात तूप जास्तच दिसतं त्यांना, नवीन घर, नवीन वस्तू किंवा मोठी बोलणी किंवा आपल्या घरात पैशांसंबंधी उपाय करताना कुणालाच सांगू नका. तुम्हाला सांगून उपाय करायचा असेल तुम्ही करू शकता. मी फक्त तुम्हाला सुचवलंय की उपाय करताना सांगू नका. आता तुमचं तुम्ही ठरवायचंय, तुम्हाला सांगून करायचं असेल सांगूनही करू शकता किंवा गुपचूप करायचा करू शकता. तुमच्या घराला कुणाची दृष्ट नजर लागायला नको म्हणून मी सुचवलं. असो, उपाय जाणून घेऊया. तुम्हाला 11 रुपयाची नाणी घ्यायची आहे. एक एक रुपयांची नाणी असायला पाहिजे. एखाद्या लाल किंवा पिवळ्या कपड्यात ती नाणी ठेवा, त्यावर 11 लवंगा ठेवायच्या आहे. कळालंच असेल तुम्हाला. 11 रुपयांची नाणी घ्या, 11 लवंगा एखाद्या पिवळ्या कपड्यात बांधून घ्या आणि ती नाणी आणि लवंग तांदळाच्या डब्यात ठेवायची आपल्याला. वरतीच नुसतं ठेवून देऊ नका. आता तांदळाचा डबा कोणता, जो तुम्ही रोज यूज करता त्यातून तांदूळ घेता तो नव्हे. आपण जे साठवणीचे तांदूळ ठेवतो मोठ्या कोठीत किंवा डब्यात, त्यात आपल्याला हे 11 नाणी आणि ह्या 11 लवंगा पिवळ्या किंवा लाल कपड्यामध्ये, तुमच्याकडं नसेल पिवळा लाल, पांढरा एखादा कॉटनचा कपडा असेल तरीही चालेल, पण उपाय थांबवू नका. कुठलाही कपडा घ्या, त्यात बांधा ते नाणी, फक्त कपडा स्वच्छ असला पाहिजे आणि त्या तांदळावर ठेवू नका, नुसतं दाबून द्या, म्हणजे कुणाला दिसलं नाही पाहिजे ते नाणी तुम्ही काय पोटली बनवून ठेवलेली आहे. आता 11 नाणी 11 लवंग एखाद्या कपड्यात बांधून हातात घ्या, माता लक्ष्मीचे नाव घ्या. तुम्हाला झालंच 108 वेळा लक्ष्मी मंत्राचा जप करा. बाकी काही नाही बोललात तरीही चालेल. देवीला, स्वामींना सर्व तुमच्या अडचणी माहीत आहे, फक्त एवढंच बोला, माझ्या घरात पैसा लक्ष्मी टिकून राहू दे, अखंड लक्ष्मी नांदली पाहिजे आमच्या घरात, कष्टाने येणाऱ्या पैशाला बरकत राहू दे, माझ्या घरात माझे सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे, सुख ऐश्वर लाभू दे माझ्या घरात. म्हणजे तुमच्या मनात जे असेल, तुम्हाला जे बोलायचं आहे तुमच्या पैशांसाठी, लक्ष्मीसाठी, ते तुम्ही नाणे हातात घेऊन बोलून घ्या आणि ती नाणी तांदळाच्या डब्यात ठेवून द्या, कुणालाच दिसले नाही पाहिजे. इतका साधा सोपा उपाय आहे, एका दिवसात तुम्हाला चमत्कार दिसून येईल. मी सांगते, आधीच्या काळात बायका तांदळाच्या, साखरेच्या, धान्याच्या डब्यांमध्ये पैसे लपवून ठेवायच्या, साठवून ठेवायच्या, साचवून ठेवायच्या. त्यांचा अर्थ असाच नव्हता घरात बरकत राहू दे, वेळ काळाला ते पैसे मदतीला येऊ दे, याचा अर्थ त्या पैशांचा अर्थ असा होता. आणि तुम्ही जर अशी पोटली बनवून ठेवली, तुम्हाला तुमच्या घरात कसलीही कमी पडणार नाही, कायम बरकत राहील, पैशाला पैसा खेचून येईल. त्यांच्या घरात कधीच कशाला कमी पडायची नाही. सोन्यांच्या दागदागिन्यांची डब्बे भरलेले असायचे. आपण बघायचो आधीच्या पाटील बायका किंवा म्हणजे पाटीलच काय, सगळ्याच बायकांच्या घरात आधी धनधान्याची रास राहायची, सोन्या नाण्यांचे दागिन्यांचे डब्बे राहायचे. आमच्या आजी आजोबांच्या काळात तर असं असायचं, प्रत्येकाच्याच असायचं. बायका त्या डब्यांमध्ये, तांदळाच्या साखरेच्या डब्यांमध्ये असे पैसे लपवून ठेवायच्या. तर हा उपाय आपल्याला कुठल्याही दिवशी करता येईल. तांदूळ, साखर गुरु शुक्र ग्रहांशी समर्पित असतात. आपला गुरु शुक्र ग्रह मजबूत असला की माता लक्ष्मीची कृपा होते आपल्या घरात, आपल्यावर आपल्या गुरूंची कृपा होते आणि हळूहळू तुम्हाला या उपायाने तुमच्या घरात बदल दिसून येतील. पैशाला पैसा जोडला जाईल, बरकत होईल, घरात माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. कारण तांदूळ म्हणजे साक्षात श्री भगवान विष्णू आणि नाणी पैसा म्हणजे साक्षात लक्ष्मी माता. हे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू जिथे एकत्र वास्तव्य करतात त्या घरात कधीच कशालाच कमी पडत नाही. धनधान्याने, पैशाने, सोन्या नाण्याने, सुख ऐश्वर्याने भंडार भरलेले राहतात. पैसा घरात येत राहील, खर्च कमी होईल, बचत जास्त होईल.
याचबरोबर एक गल्ला मातीचा ह्याच दिवशी, आता जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात 11 नाण्यांचा, त्याच दिवशी तुम्हाला एक गल्लासुद्धा मातीचा लहानसा घेऊन यायचा आहे. तुमच्याकडे आधीचा असेल जुना, तुम्ही तो पण वापरला, मी काही म्हणत नाही नवीनच आणा, जुना असेल तरी चालेल, पण तो मातीचा गल्ला घेऊन या. तुमच्या महिन्याचा पगार झाला, तुमचा नवऱ्याचा हो, तुमचा हो, कुणाचाही हो, घरात त्या पगारातले तुम्हाला त्या पगारातले फक्त 11 रुपये त्या गल्ल्यात टाकायचे आहे. गल्ला आपल्याला देवघरात ठेवायचा आहे. तुमच्या देवांचे नाव घेऊन तुम्ही ज्या देवी देवतांना मानता, तुमची कुलदेवी, तुमचे कुलदैवत स्वामी समर्थ महाराज, त्यांचं नाव घेऊन पगारातले 11 रुपये दर महिन्याला न चुकता ते पैसे त्या गल्ल्यात टाका. त्यानंतर ते पैसे साठले, भरपूर साठले, तुम्हाला वाटलं की गल्ला आता भरलेला आहे, तुम्ही एखाद्या मंदिरात दान केले तरीही चालेल, नाहीतर तुमच्या कुलदेवी किंवा देवतांसाठी कुठली वस्तू घेतली देवघरात तरीही चालेल. गल्ल्यातील पैसे देवांसाठीच वापरावे, इतर खर्च करू नये. दर महिन्याला फक्त 11 रुपये त्या गल्ल्यात टाका देवांसमोर आणि ते टाकलेले पैसे स्वामींना नैवेद्य, काय तुम्ही मंदिरात गेला, नैवेद्यात काही पदार्थ, मिठाई घेतली तरीही चालेल. जास्तच पैसे जमा झाले तुमच्या गल्ल्यात तर मंदिरात अन्नदान केले तरीही चालेल. अन्नदानासारखे श्रेष्ठ दान या जगात नाही. तांदळात ठेवलेले 11 रुपयांचे कॉईन, नाणी तसेच ठेवा. लवंगामुळे पैसे नीट राहतील, कायम नीट राहतील, त्यांना काहीही होणार नाही. आपल्या पैशांना, लक्ष्मीला कधीच लवंगांमुळे, आपल्या घरातल्या लक्ष्मीला, आपल्या पैशाला, आपल्या घरादाराला, आपल्या लेकराबाळांना, तुमच्या पतीला, त्याच्या कमाईला कधीच कुणाची दृष्ट नजर लागणार नाही. हा उपाय इतका साधा आणि सोपा आहे, पण खूप प्रभावी आहे. मी म्हणेल माझ्या प्रत्येक मैत्रिणीने, प्रत्येक महिलांनी करावा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांबरोबर शेअर करा, म्हणजे सर्वांना फायदा होईल. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.